ओम नम शिवाय. आज पवित्र अशा प्रकारचा असणारा सुदिन आहे. माघ वद्य एकादशी आणि सोमवार आणि पूर्ण भारतामध्ये एक अशा प्रकारचा पर्वकाळ चालू आहे. 140 वर्षाच्या नंतर आलेला हा महाकुंभ आणि महाकुंभाच्या पर्वावर मोठमोठाल्या पूर्ण भारतातील असणाऱ्या आखाड्यातील साधू संत गिरी, मुनी, भारती, नाथ, योगी या सर्वांच्या माध्यमातून असणाऱ्या महंतांच्या संतांच्या स्नानाने पवित्र झालेली गंगा गोदावरी ह्या पुनीत असणाऱ्या महानद्या ज्यांचा उगमस्थान हिमालय आहे. आणि हिमालय हे प्रत्यक्षात, कारण भगवान परमात्मा म्हणतात, कारण माझं स्वरूपच हिमालय आहे. कारण हिमालय हे भगवंताचं स्वरूप आहे, भगवंतापासूनच आलेले आहे. तिन्ही नद्या आहेत, एक गंगा, यमुना आणि सरस्वती. यांचा प्रयागराज प्रयाग महायाग अशा प्रकारचा झाला, त्याला प्रयाग अशा प्रकारचं नाव आहे. तिथे त्रिवेणी संगम आहे. या त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी गरुडाने अमृताचा समुद्रमंथनातून प्राप्त झालेलं अमृत जे आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचं थोड्या वेळाकरता ठेवलं होतं आणि त्या अमृताच्या ठिकाणी अमृतकुंड आहे, त्रिवेणीचा संगम आहे.
आणि अशा त्रिवेणी संगमाच्या प्रसंगाला आज आमच्यासाठी भगवंतानं मोठा त्रिवेणी संगम दिलेला आहे. एक सोमवार आहे, दुसरं एकादशी आहे आणि तिसरं माघ मास आहे. या त्रिवेणीच्या संगमावर त्रि प्रकारच्या असणारी संधी आणि त्रिवेणी संगमावर स्नान झालेलं आहे लक्षामध्ये. आणि या त्रिवेणीच्या संगमावर तीन प्रकारचे पर्वकाळ स्नान करून आम्ही भगवंतांच्या माध्यमातून चिंतन करीत चिंतन करीत आम्ही आपल्या वाटचाली लागलो आहे. अनेक संत महंताचं दर्शन, अनेक सज्जनांच्या भेटी, अनेक असणाऱ्या लोकांच्या संगतीमध्ये मोठा आनंदाचा सुवर्ण पर्वकाळ साधलेला आहे. कारण धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, आलं का लक्षामध्ये, पापा तापा झाली तुटी, आलं का लक्षामध्ये मायबाप हो. आणि म्हणून पवित्र अशा प्रकारचा दिवस आहे. हे संपूर्ण भारतीयांसाठी, सर्व समाजासाठी उत्कृष्ट अशा प्रकारचा आशीर्वादपर दिवस आहे, योग्य अशा प्रकारचा दिवस आहे. भगवंतांनी आम्हा सर्वांवर कृपा केली आणि त्या कृपेचा प्रसाद म्हणून योग्य प्रसंगाला स्नान, दान आणि भगवंतांच्या मूर्तीचं दर्शन, त्यानंतर पवित्र अशा चित्रकूट इथे पवित्र असणाऱ्या मंदाकिनी मातेचं स्नान आणि प्रभू रामचंद्र परमात्मा जिथे काही दिवसाकरता स्थिर होते अयोध्येच्या नंतर, त्या रामचंद्र परमात्म्याचं लक्ष्मणासह सीतेचं आणि हनुमंतरायाचं दर्शनही घडलेलं आहे. त्यानंतर अनेक दर्शनं करीत करीत ही गाडी वाटचालीला लागली आहे. रामकृष्ण हरी, राम महादेव, हर हर.
आज कुंभमेळ्याला आम्ही त्रिवेणी संगमावर स्नान केले आणि तिथलं भव्यता बघून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहे. योगीजी आणि मोदीजींच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये असा हा पर्व घडत आहे. त्याबद्दल आम्ही मोदीजी आणि योगीजींचे सहर्ष धन्यवाद करीत आहोत.